ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
इस्लाम धर्मात पवित्र रमजानच्या महिन्यात अल्लाची विशेष इबादत केली जाते. मुस्लिम बांधवांकडून निरंकार रोजे ठेवण्यात येते. या रोजाबरोबरच नमाज, कुराण पठण, विशेष प्रार्थना आदींमार्फत परमेश्वराची इबादत केली जाते. या पवित्र महिन्यात सर्व रोजेदार बांधव सायंकाळी रोजा खोलणे ही त्यांची परंपरा असल्याने इफ्तारी करतात. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे यंदाही अंबरनाथ पश्चिमेकडील मारवाडी गल्ली येथील मुस्लिम बांधवांसाठी पवित्र रमजान महिन्याचे औचित्य साधून यश फाऊंडेशन व जिनत दलित महिला मुक्ती संघटना यांच्या माध्यमातून दावते इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील यश फाउंडेशन जनसंपर्क कार्यालय, मारवाडी गल्ली येथे पार पडला असून या इफ्तार पार्टीचे आयोजन समाजसेवक यश लाजवंती अजय जाधव यांनी केले होते. या इफ्तार पार्टीला परिसरातील मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उपस्थित राहून संध्याकाळी इफ्तारी करत आपला उपवास सोडला. मग उपवास सोडल्यानंतर उपस्थित मुस्लिम बांधवांना अन्नदानाच्याही कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचाही लाभ उपस्थित मुस्लिम बांधवांनी घेतला. यावेळी माजी नगरसेवक अजय जाधव व समाजसेवक यश अजय जाधव यांनी पवित्र रमजान ईदसह चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अंबरनाथ नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी नगरसेवक अजय जाधव, नासिर कुंजाली, समाजसेवक यश अजय जाधव, पत्रकार युसुफ शेख, इफ्तिकार खान, रोशनी शेख, फारुख शेख यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
मी सामाजिक काम करत असतो. सामाजिक क्षेत्रामध्ये शहीद नरेश गायकवाड यांच्याबरोबर काम करत असताना आणि मुस्लिम समाजाच्या कार्यकर्त्यांमध्ये मी काम करत असताना मुस्लिम आणि दलित कार्यकर्त्याशी माझे फार जवळीक वाढलेली आहे. त्यामुळे मी आंबेडकर जयंती झाली, ईद झाली, इफ्तार पार्टी झाली, अशा पद्धतीने आम्ही कामं करत असतो. जिनत महिला दलित मुक्ती महिला संघटना फाउंडेशन संस्थापक रोशनी शेख यांच्यामार्फत व यश फाउंडेशन यांच्यामार्फत आम्ही अशा पद्धतीचे कार्यक्रम या ठिकाणी आमचे सन्माननीय <clears throat> आमदार बालाजी किनीकर, सुनील चौधरी यांच्या आशीर्वादाने या इथे कार्यक्रम करत असतो. आणि इथून पुढे आम्ही फक्त इलेक्शन नसून तो इथून पुढे आम्ही कार्यक्रम करत राहू आणि कार्यक्रम करत असतो. माझे मित्र इफ्तिकार खान हे माझे मित्र नासिर कुंजाली माजी नगरसेवक, माझा मुलगा यश जाधव, महिला अध्यक्षा कुमारी रोशनी शेख, फारुख शेख, अशा पद्धतीने आम्ही सगळ्या कार्यकर्ते एकत्र येऊन कार्य करतो. आम्ही सगळ्यांतर्फे ईदला शुभेच्छा देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या आम्ही सगळ्यांना शुभेच्छा देतो.
सगळ्यात प्रथम अंबरनाथमधील सगळ्या मुसलमानांना माझ्यापासून ईदची त्यांना हार्दिक शुभेच्छा. अ, आज आम्ही इफ्तारी पार्टी आयोजित केलेली आहे. अंबरनाथमध्ये प्रत्येक वर्ष, दरवर्षी आम्ही इफ्तारी पार्टी आयोजित करतो. यावर्षी पण आम्ही आम्ही आयोजित केलेली आहे. वायजे बॉस फाउंडेशन व दलित अ, मै- जिनत दलित मुक्ती फाउंडेशनतर्फे आम्ही आयोजित केलेली आहे. माननीय श्रीकांत शिंदे साहेब, माननीय बालाजी किणीकर साहेब, माननीय अजय जाधव साहेब, असे अनेक नगरसेवक, नासिर कोंजली साहेब व इफ्तारी इफ्ती अंकल, असे अनेक नगरसेवक साहेब आमच्या सहकार्यामध्ये असतात व सगळ्या मुसलमान बांधव बांधवांचा आम्हाला सहकार्य असतो. आम्ही अनेक वर्षाचे कार्यक्रम असे कार्यक्रम वेगवेगळे असं राबवत असतो आणि यावर्षी आम्ही आज कार्यक्रम राबवलेला आहे. खूप लोकांनी आम्हाला सहकार्य केलं आणि अशीच आमची इच्छा असं अशा लोकांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. पुढेही आम्ही असे कार्यक्रम करू आणि असं माझ्यापासून सगळ्यांना अ, ही माझ्यापासून लोकांकडून माझी एक मागणी आहे की असेच आम्हाला सहकार्य करत राहा, असे आमचा सपोर्ट करत राहा. म्हणजे अनेक वर्ष इलेक्शनसाठी नाही तर आम्ही असे फक्त समाजकार्य करण्यासाठी आम्ही अ, कार्यक्रम राबवतो, प्रत्येक वर्ष राबवतो. आम्ही फ- फार कार्यक्रम केलेले आहेत, अ, जेवण वाटप केलेलं आहे, शाळा वा स- साहित्य वाटप केलेलं आहे. तर आज आम्ही इफ्तारी पार्टीसुद्धा आयोजित केलेली आहे. अम, येणाऱ्या चौदा एप्रिल, चार दिवसा पाच दिवसामध्ये चौदा एप्रिल पण येत आहे. मी सगळ्या दलित बांधव, मुस्लिम बांधवांना चौदा एप्रिल बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त पण शुभेच्छा देतो. मी दोन शब्द बोलून संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.